नाही म्हणजे असं काहीतरी थोडंसं मातीचं बितीचं असं.
ते करता येईल तेवढं. ते दाबता येते का तिकडे?
येईल की दाबायला? आम्ही लागला असेल दोन.
दोन वाहन.
एम ए टी मांडायची का भरत नुसती मग?
हा ना, पडलेलं दाखवा मग. डायलॉगच नाही ना.
जाऊ दे का, आवाज येईल की एम ए टीचा.
कट करून माती लाव.
होय, अशी कुठून आणता येईल का अशी ह्याच्यातनं कचपानात अशी इकडं?
आनंद बंद का गेली?
नाही, ह्याला यात बरंचशी बी चूक नाही वाटली पाहिजे.
नाही नाही, पडा पडू नका, नका ना पडू नका डायरेक्ट ब्लँक.
कॉर्नरला खड्डा आहे,
ए, नाही
अरे तिथवर दावा
अजिबात पडू देऊ नको.
नाही, तिथला हॉल नाही नाही, ऐक की.
आणि पडलेला डायरेक्ट दावा.
डायरेक्ट पडल्याला दाखवायचं, गाडी नुसतं दाखवायचं आहे.
आ, अ, नाही, ऐका की रामभाऊ, पर्यंत तो हॉल हॉल पडला असं दाखवायचं आणि डायरेक्ट हो असं करत डायरेक्ट ब्लॅक दिसेल आणि खळखटक वाजलं
काय गेले का डोळ्यात?
हा,
या.
इकडं आल्या होता काय तिकडून हॉल कुठे दाखव.
फल पडलेला दावा बघ इथं.
रोल रोल करा, रोल कॅमेरा,
रोल राहू दे.
रोलिंग राहू.
तसंच तसंच राहू दे, तसंच राहू दे त्याला आता. एम टी बंद कर.
पाय गावल, पाय गाव.
एम टी तशीच राहू दे, बंद कर नुसतं.
आता आले
तू कशाला पडला?
मुद्दाम मला अंदाज आला ना.
आता ते ओरिजिनलच झालं. काय गावलं का?
आता डायरेक्ट त्यात पडला.
सीट होईल का तयार ती? नाही नाही, हे फक्त निघले ते उभे.
नाही, निघू दे की आता, निघू दे की.
नाही नाही नाही, तुटलं मारत हा.
बरं ऐका, दुसरं टाकता येईल. ती साईडला अण्णा, साईडलाच राहू दे की आता पडलेलं. पोरं कुठून आलेली घेताय हर्षद?
त्याला येऊ दे.
कुठनं चांगली वाटते? इकडून वाटते का इकडून आलेली वाटते?
इकडून इकडून
नाही नाही
ए मोठा शिर होईल ऐक की.
निघाला गाडी जाऊ दे.
हा,
तुम्ही असाल पोरं पण गडबड देते आणि मग बाहुला तुम्हाला फोन करते ती. हो बाळू काका, शंभर टक्के होईल.
पप्प्या पळत येतो.
पप्या,
हा,
ए बरं, तू तिथं थांब.
तुला काढावं लागेल, कारण काय होईल, जिथं आत शिरल्यावर घाण ही सगळी लागेल.
तिथला पॅच काढून घ्यायचा आधी.
तीनशे टन ऊस गेलाय फक्त एका एका वाफ्यातला.
हा, घ्या.
नाही, तिथं नाही ते तिथं. नाही, मग ह्यांना मग तिकडे जावं लागेल.
नाही नाही ओके. मग ह्यांची एक्झिट कुठं होणार इकडे साईड?
बाजरीची सगळी काय म्हणतो आपण त्याला?
पुढं काढू आपला बाळासाहेब एम टी हे सगळं मोकळं करा.
ह्याच्यात चांगलं झालं असतं, हे चाललोय. विकायची काही माहिती.
लय त्याला म्हणलं की सकाळी आले आले.
नाही ए, चला की.
अरे शांत राहून चालायचं नाही. जिल्हा परिषद जवळ आली, त्याच्यामुळे काहीतरी करावं लागेल, आमदाराकडे जावं लागेल. कामं केली आपण, पण त्याचं काहीतरी दाखवावं लागेल ना.
की बाबा माझा हात काय लागला काय ह्याला पुढे जोडायचं
डोळ्याला काय झालं म्हणलं
म्हणलं माझा
माझं
नाही, असं घ्या ना. नाही, असं घ्या ना मग इकडून असं येताना.
दुखतोय का?
हे नाही ना हर्षद आलं इकडलं लोकेशन.
नाही नाही
मग इकडून येताना घेतलं असतं. का असं- का असं येणं होता येईल ह्या झाडावर असं?
मी आता मी
हा, तसं पण
तुझ्यासाठी
रामभाऊ असं घेऊ म्हणजे हे झाडाचं बी लोकेशन चांगलं. नाही, गाडी लागेल इथं. आम्ही तो धाराय नव्हतो पाहिजे.
बाहून करा.
भावना आम्ही जाऊन हाणत असतो.
नाही नाही ह्यांचा लावू ह्यांचा मग आम्ही चल.
हा त्यांचा
आता कुठं आमचा आहे का मग?
सरपंच, ए सरपंच चला. सीन तुमचा तुम्हीच म्हणा सीन नाही आज कटाळेस तोड सीन आहे तुमचं. चल सीन आहेस तोड सीन लावू.
मी फक्त मग सायलेंटच ना, ही म्हणतात तर मग चला ठीक आहे.
म्हणायचं बरं का, कुणी बघितलाय तो पेताड बाळू पडलाय.
हे म्हणतात
संजू प्लॅन सांगताना दुसऱ्या दिवशी घ्यायचं ना.
हा
दुसऱ्या दिवशी.
ही म्हणतात म्हणून
हे एंड काय करायचं आहे, तुम्हीच तिकीट आला पण माझ ही म्हणणार की तुम्ही म्हणचाल तसं.
मी सांग.
आता रामभाऊची बदनामी संजू मेंबर कसा करतोय बघा.
अरे कुठं फोटो टाक.
तसं नाही आमिर मराठी दुनियाला टाकायला असं घे की.
चालू होत नाही.
मी काय म्हणतो, जर खड्डा आपण पूर्वीच बुजवला ती वेळच आली नसती.
Roll camera action. नाही नाही बरोबर आहे का? अरे एवढा अन्याय चांगला नाही म्हणाव.
आमिर ह्याच्या इथं की व्यायामशाळेच्या
सर.
आपला भाग एक ते पाचच हुकलाय. पाच ते आता बघतो दोनशे सतरा सत्तर बत्तर सगळे मी बघत आहो सगळे मोबाईल मध्ये.
आम्हाला ते-
आणि संजू शेठ बाळासाहेब आणि एकदम माझे जीवाचे जीवलग असल्यासारखे.
ए जी जिमवर चला, जिमवर.
ए ऐक, एकच आहे तिथे आता त्यांनी काहीतरी मला म्हणलं तिकडे त्या आधी
गाणं इकडे
जा बघू आता बांधणं कर.
आम्ही चल ना माझ्या बरं, तो टरबुजा आहे का नाही मेंबर, तो चेअरमन टरबुजा, त्याला दपूर.
रेडी.
आणि एवढं पिडतं ह्याला रस्त्यात कुठेतरी पाठवले पण म्हणतो, हे बिल मी भरतो बाबा. आणि मग ही स्वतः हा आणि स्वतः ही एम टी घेऊन मग एकटंच चालवत जातं.
फुल घाला आता तिथलं पुढं.
आणि बाळासाहेब तुम्हाला सांगतो या बगाड बगाड डोक्यात टोपी उठतो त्यांच्या. एकच सिंबल असला तरी चालेल.
सुभाष, काय तुम्हाला आजचे दिवस थांबा.
ते हे रामभाऊ म्हणतात ठीक आहे तुम्ही मानताय म्हणून उद्या बीडीओ साहेबांच्याकडे आपण तक्रार करायला जाऊ. मग उद्या बीडीओ साहेबांच्याकडे जात असताना त्यांची अशी चर्चा केली की बीडीओ साहेबांच्याकडे तक्रार करायला जाणार आहे.
ह्याच्या पुढे खतरनाक होणार आहे, करणार आहे का रामभाऊ?
हो.
मग इकडे झटका देऊन द्या, इथं समजा सांगू जाऊ द्या ना.
इकडे इकडे गेट मधून आत शिरताना दाखवा.
मग आज शांत राह झालो मी, तुम्ही सांगितलं.
तिकडे थांबले आता.
सायकल येते.
काका ह्या वयात उतरत्या वयात मी कुठं ही करू? चुकीच्या गोष्टीला पायबंद घातला पाहिजे.
आता चेअरमन सुरुवातीला जायला पाहिजे झटापटीत जरा हात हीच होतोय बरं.
मी डायरेक्ट लिफ्टमध्ये.
हे ऐक.
चार मिनिटात आहे, दोन मिनिटात उठका.
ऐक ऐक, नाही सहा मिनिटाचं झालं, सहा मिनिट सहा मिनिटात झालं, चार होऊ दे.
पुढे की दादा.
आम्ही म्हणत नाही लेंथ कमी करा, लेंथ पण मार्मिक करा त्याला, म्हणजे लय पाल्ला.
मार्मिक लयच नाही
आणि ऐक, सुरुवातीला चेअरमन मला सांगा, गावात चांगली पर्सनॅलिटी कोणी?
असं घेऊ का?
अं, सरपंचाची.
उद्या लय भारी उलटा सरळ गेला.
उद्या लय भारी हा. इकडे दोन पावलं चाललं आणि परत इकडे.
एवढ्या ऍक्टिंग त्याच्यासारखं कोणाला जमू शकत नाही. दोन पावलं इकडे दाखवायचं, इकडे जायचं इकडे. ए, चला नेक्स्ट.
चल डावा अजून उजवं.
कमा नेक्स्ट. आल्या तरी भेटलं गावात.
स्पेशल बोलून घेतलंय म्हण. ही गाडी तू घेतली, ही गाडी तू घेतली रामभाऊ, या पाहुणे एवढं गाडीतलं कोणाला कळतं का संजय दाजीचं मिळून?
इथंच लगेच आम्ही इथंच चालू.
संजयची म्हणलं पाहुणे मी हा गाडीला हात लावून द्या. इथंच संजय तुमच्या डोक्यात बसलेला असतो ना.
चला गोपाळ, चल चला इथं ह्यांचा गाडा.
हो या इथं गाडी.
जागावे ह्याच्यासाठी चालवले ना. पुराव्यानिशी दाखवू ना हा माणूस धरपडला कॉल मारला म्हणून. बीडीओ साहेब एका मिनिटात ओळखतात. त्याला सांगितलं आज प्यायचं नाही.
काल कसं म्हणत होतं, कोण पडलंय, कुठं पडलंय, कुणी टाकलंय.
बस एवढं लांब कशाला लावलं
असू दे, आण वांग वांग करत
घर घर उडू नका. अण्णाला खरंच हात पाय.
बर
पाच लाखाच्या वर ना.
अरे आम्ही दवाखान्यात होईल ती खर्च.
जमा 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 जमा. मग ज्या ज्या गोष्टी झाले त्यांनी खर्च करायचा.
बरोबर आहे, त्यांनी केलं त्याला द्यावाच लागेल.
मेव ना या बाहेर बाहेर या, बाहेर या.
ज्यांनी केलाय ना तो खर्च देईल.
हा, द्यायचा, त्यानेच.
हा, या.
आहो थांबा.
हा. अ,
आला का आला का मेवना तो लोकांचा ड्रायव्हर इथं.
आता काय
अहो ऍक्टरला सुद्धा लाजवल अशी भूमिका केली. वा
थोड्यासाठी तुमचा मेहुणा निघाला ना राव. हा? लय दुखतंय राव.
गेला असता माणूस.
संध्याकाळी थोडी आंबे हळद लावा, क्लिअर होते. एवढे एवढीशा लागल्याने काय करतो की त्या दिवशी परत मी बिलिंग करेल. आणि गुलाल टाकला म्हणून समजा आता तुमच्या
हा
मला काय म्हणायचं, केस तेवढी करू आपण.
काय
काय राव तुम्ही चेअरमन, केस कशाला करायची? तुमचा मेवना काय माझा मेवना काय?
संजू, नेहमी सारखं आपण केस करतोच केस होऊन दे, राहू दे की एखादी.
ए सरपंच, तुला का मेवना माझा हा?
मग काय तर
काय तरी का असं पाहुण्या रावल्यात आबरू जाईल माझी.
पाय गेला
काय नाही आता एवढीशाने काय होतं, असं मळ झाडायचा. चला चला.
कट, ए, कट.
ते सांगा ना चुकीचं, हे असं करायला नाही पाहिजे वगैरे.